तशाच पद्धतीने दारू पिणाऱ्यांचे पाच प्रकार आहेत. मग आईच्या पोटातूनच आम्ही सगळेजण जन्माला आलो. कोणीही आभाळातून टपकलेला नाही आणि वरून कोणी पडलेला नाही आणि कोणाच्याही आईबापांना आंबा देऊन नारळ देऊन पोरगा जन्माला आलेला नाही. दारू पिणारा ही व्यक्ती आईच्याच पोटातून आहे. तो नालायक नाही, मूर्ख नाही किंवा त्याला समजत नाही असं नाही. फक्त मात्र त्याला एकच समस्या आहे, ती म्हणजे त्याला जडलेला व्यसनाचा आजार आहे, त्याच्या माध्यमातून तो दारू पितोय. मग हा व्यसनांचे आजारांचे प्रकार कसे आहेत? आपल्याही गावामध्ये आता मगाशी शंभर पैकी सतरा पर्सेंट जसं रिसर्च सांगितलं, संशोधन, तशाच पद्धतीने दारू पिणाऱ्यांचे पाच प्रकार आहेत. हे शंभर मुलांना मुलींनी जर एका वेळेस दारू पिणं सुरू केले तर याच्यातले हे प्रकारात मध्ये कसे मोडतात ते बघा. पहिला प्रकारचा दारू पिणार आहे, त्याला म्हणतात सोशल ड्रिंकर. हा सोशल ड्रिंकर तुम्ही बघा, ऑब्झर्व करा, आजूबाजूला बघा तर लक्षात येईल मी सांगतो ते खरं आहे की नाही. माझं जे खरं वाटते तेवढंच हे करा आणि खोटं मात्र इथंच सोडून द्या माझ्याजवळ. पहिला प्रकारचा जो दारू पिणार आहे तो दारू सोशल ड्रिंकर कसा करतोय की थोडीशी पितो, तोंडाची त्याची वासबीस नाही, चालणं बोलण्यावरती ज्याच्या फरक नाही, जे काही कार्यक्रम हे ते करेल, बर्थडे असेल सेलिब्रेट करेल, लग्न असेल लग्नात सेलिब्रेट करेल, कोणाला कळणारही नाही की त्यांनी दारू पिला आहे. आणि मग तो आपलं सगळं सोशल ऍक्टिव्हिटीज हे नॉर्मल करतो. याला सोशल ड्रिंकर म्हणतात, त्याला सामाजिक दारू पिणारा. पण मग गंमत काय होते की एखाद्या व्यक्तीने पहिल्यांदा आयुष्यामध्ये दारू पिली की मित्राचा बर्थडे मनायचा, आपला बर्थडे मनायचा, लग्नात जायचंय, पगार पहिला झाला आणि आनंद करायचा आहे, नाचायचा आहे, हे करायचं ते करायचं आहे, ते माइंड ठेवून जर ज्या व्यक्तीने दारू पिलं आणि तीच केलं तर त्याला वाटायला लागते की यार त्यावेळेस दारू पिलं होतं, मस्त नाचलो होतो मित्राच्या लग्नात, मग दुसऱ्या मित्राचं लग्न आहे त्यावेळेस दारू पिऊन नाचलंच पाहिजे, तो तो मग तो दुसऱ्या याच्यात जातो. त्याला म्हणतात प्लॅन ड्रिंकर, योजना करतो, त्याला म्हणतात प्लॅनिंग करणारा ड्रिंकर, प्लॅनिंग करून दारू पिणे. मग आज जसं आहे शिवजयंती आहे, बढिया आहे, थोडीशी पितो आणि मस्त शिवजयंती साजरी करतो. मग आता शिवजयंती आजची केली, ते साजरी केली, नाचलं गाचलं, हे झालंय, बर्थडे मनवलंय, लग्न हे झालंय. मग आता प्लॅनिंग करतो, अरे याच्यानंतर आता दारू पिणारा दिवस आणि मजा करणारा दिवस कोणता येतो? कोणता येतो मार्च महिन्यात मजा करणारा आणि दारू पिणारा दिवस? होळी. <laughs> मग चला आता होळीला. <laughs> मग तो प्लॅनिंग करते, विचार करते आणि होळीला मात्र जाते. रामा गोमा तीमा सगळ्यांना फोन करून प्लॅनिंग करते, इकडे कोंबडा कापू, तिकडे बकरा कापू, तिकडे धूळवंदन खेळू, तिकडे हे करून, तिकडे दारू पिऊ. मग होळी झाली, होळीलाही तसंच त्याला मजा आहे. जो विचार करते तशा गोष्टी त्याला होत लागतात आणि मग तो प्लॅन वारंवार वारंवार करायला लागते. असा एक वेळ पिणारा दारू हा वारंवार महिन्यातून एक वेळ प्यायला प्लॅनिंग करायला लागते.
महिन्याची प्लॅनिंग वारंवार आठवड्यावर जाते, आठवड्याची करून करून मग आठवड्यातून दोन तीन वेळा जाते, दोन तीन वेळा केल्यानंतर मग रोजच येते. आणि त्याला म्हणतात तिसऱ्या प्रकारचा दारू पिणारा, त्याला म्हणतात डेली ड्रिंकर, दररोज दारू पिणारा. दारू मग हा दररोज दारू पिणारा कसा करतो? एखादा नोकरीवाला असेल, दिवसभराची नोकरी करतो आणि ठराविक वेळी जेवणाच्या आधी आपली एक पॅक, दोन पॅक, तीन पॅक, अर्धा बंबर जेवढा कोटा असेल तेवढा पितो आणि जेवण करून झोपून जातो. परत दुसऱ्या दिवशी दिवसभर पित नाही, शेती करणारा असेल, मजूर असेल, सगळे कामं आपले आटोपतो, खाली राहणारा असेल तोही आपल्या खाली राहतो आणि संध्याकाळी मात्र जेवणाच्या वेळेस आपल्याला जेवणाच्या आधी ठराविक क्वांटिटी एवढे एक पॅक, दोन पॅक, चार पॅक पितोय आणि मग मात्र. पण मात्र खूप दिवसात आपण बरेचसे गावात बघतोय, अरे तो काय दारू पितोय <coughs> पण त्याच्यासारखा पिणार नाही, पण रोजच पिते, पण मात्र कोणाला त्रास देत नाही, कोणाला काही करत नाही, पण मात्र पिते रोज. हा असा प्रकार आहे, त्याला म्हणतात डेली ड्रिंकर. तीन प्रकार झाले. चौथ्या प्रकारचा जो आहे त्याला म्हणतात बिंजी ड्रिंकर, सप्ताह मांडणारा. सप्ताह मांडणारा कसा पितोय? एकदा पगार झाला, बायकोची भांडण झाला, धान पिकले, चूर्णा झाला, रोवना झाला, पगार तोंडाला लागली रे लागली की ते आठ आठ पंधरा दिवस तो दारू कंटिन्यू दारूच पित राहतो. आणि मग तो कंटिन्यू दारू पिला, हातपाय तुटून झाले, पैसे संपले म्हणा किंवा तोंडबिंड फुटलं, सुजलं की मग मात्र त्याची दारू थांबते. थांबलं की आठ पंधरा दिवस, एक महिना, दोन महिने, चार सहा महिने, एक वर्ष पितच नाही. आणि मग एखादा परत अजून असा प्रसंग आला किंवा तोंडाला लागली की परत प्यायला लागतोय. याला म्हणतात सप्ताह मांडणारा किंवा कंटिन्युअस बिंजी ड्रिंकर. एकदा सुरू झाली की कंटिन्युअस त्याची सुरूच होते, पंधरा पंधरा दिवस, एक एक महिना, आठ आठ दिवस, आणि एकदा बंद झाली की मग सगळं बंद होते, त्याच्यासारखा व्यक्ती नाही. आणि पाचव्या प्रकारचा जो व्यक्ती आहे त्याला म्हणतात कंटिन्युअस ड्रिंकर. सकाळी बघितला तरी पिलाच दिसतो, दुपारी बघितला तरी पिलाच दिसतो आणि रात्री बघितला तरी दारू पिलाच दिसतोय. हे जे पाच प्रकारचे जे दारू पिणारे आहेत ते आपल्या गावात आहेत. विचार करा, ऑब्झर्व करा, लक्षात येईल. मग अशा प्रसंगामध्ये ह्या दारू पिणाऱ्यांना टाळणं का, हाकलणे का, मारणे का? मी माझ्या इतक्या चोवीस वर्षाच्या कालखंडामध्ये बघितलेलं आहे, दारू पिणाऱ्याला बांधून ठेवलं तरी त्याची दारू सुटली नाही, दारू पिणाराची बायको सोडून गेली तरी त्याची दारू सुटली नाही, दारू पिणारा शेती नोकरी सगळे चकचपाट करून टाकले, घरच्यांनी त्याला हाकलून दिला तरी सुटली नाही, हातपाय तुटले तरी सोडून नाही, मरून गेला तरी दारू सुटली नाही. मग दारू सुटते कशी? दारू सोडवायची कशी? एक गोष्ट त्रिवार सत्य आहे, कोणी कितीही काही म्हणत असेल पण कोणाचीही वाईट सवय, सुरुवातीला सांगितलं मी, व्यसन हा एक आजार आहे. व्यसनाची व्याख्या सांगितली की मानवाला लागलेली अनियंत्रित वाईट सवय म्हणजे व्यसन. दारू पिणाराही तसाच असतो, तो मुद्दाम दारू पित नाही. दारू पिणार.